श्रोते हो नमस्कार. स्वरगंध ग्रुपची सुमधुर गाण्यांची सुरेल मैफिल म्हणजे आनंदाचा ठेवा. मग निमित्त कोणतंही असो, गणेशोत्सवाचं, कोजागिरी पौर्णिमेचं, नाहीतर दिवाळी पहाटचं. नुकतीच आपण करावके या आधुनिक प्रकारची गाणी ऐकून त्या मैफिलीचा आनंद घेतला. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तबला, पेटी, तालवाद्य या सर्व वाद्यांच्या साथीनं गायलेल्या गाण्यांचा आनंद आपण घेणार आहोत. आजची ही मैफिल म्हणजे तबला, पेटी, तालवाद्य यांची सुरेख साथ आणि गायक कलाकारांनी घातलेली सुरेल साद. आज आपण अनुभव घेणार आहोत स्वरगंधच्या गणेशोत्सव कार्यक्रमाचा. तो गणेशोत्सवाचा कार्यक्रम सादर झाला वानप्रस्थाश्रम तळेगाव इथं. अनुभवूया आणि आनंद घेऊया त्या संगीत मैफिलीचा. नमस्कार.
पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो. मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के प्रभु गिरधर नागर, हरख हरख जस गायो पायो जी मैंने हरख हरख जस गायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो मैंने राम रतन धन पायो. करुणेचा तू ठेवा, करुणेचा तू ठेवा, केली कशी तरी सेवा, केली कशी तरी सेवा, गोड करुणी परी देवा, गोड करुणी परी देवा, सकळ घेतले तुझे चरण पाहिले, चरण पाहिले, तुझे चरण पाहिले. कळे मला तू प्राण सखा जरी, कळे तूच आधार सुखा जरी, कळे मला तू प्राण सखा जरी, कळे तूच आधार सुखा जरी, तुझ वाचून संसार फुका जरी, मन जवळ यावया गांगरते नववधू प्रिया मी बागरते. सुनो सजना पपीहे ने, सुनो सजना पपीहे ने कहा सबसे पुकार के, संभल जाओ चमन वालों, संभल जाओ चमन वालों के आए दिन बहार के, सुनो सजना सुनो सजना. अप्सरा कोई आए तो देखो नहीं, कोई बहकाए हंस के तो बहको नहीं, अप्सरा कोई आए तो देखो नहीं, कोई बहकाए हंस के तो बहको नहीं. तोरे मतवारे नैना ने जादू किया, ओ तोरे मतवारे नैना ने जादू किया, तेरी उल्फत सनम सर आंखों पर, मैंने बदले में प्यार के प्यार दिया है, प्यार दिया है, तेरी खुशियाँ और गम सर आंखों पर. जिधर देखती हूँ उधर तुम ही तुम हो, न जाने मगर किन ख्यालों में गुम हो. जिधर देखती हूँ उधर तुम ही तुम हो, न जाने मगर किन ख्यालों में गुम.
हो. मुझे देख कर तुम जरा मुस्कुरा दो, नहीं तो मैं समझूंगी मुझसे खफा हो. तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो.
जो दिल में है होठों पे लाना भी मुश्किल, मगर उसको दिल में छुपाना भी मुश्किल. नजर की जुबां से समझ जाइएगा, नजर की जुबां से समझ जाइएगा, समझ कर जरा गौर फरमाइएगा. अजी रूठ कर अब कहाँ जाइएगा, जहाँ जाइएगा हमें पाइएगा. अजी रूठ कर अब.
वेडी माया, महानंदाची वेडी माया, देवासाठी तिची सुकली काया, देवासाठी तिची सुकली काया. एका जनार्दनी पडू त्याच्या पाया, एका जनार्दनी पडू त्याच्या पाया. देवालीन होनी ग बाई ग, देवालीन होनी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
ओठात थांबते का हसू उगाच माझे, बाहेर डोकविता का बोल आज लाजे, तो पोर कोकिळेचा रानात गीत गाई, आला वसंत देही मज ठाऊकेच नाही, ठाऊकेच नाही. आला वसंत देही मज ठाऊकेच नाही, ठाऊकेच नाही.
सोचो मोहब्बत में कभी हाथ से दामन छूटे तो, दो दिल रूठे तो फिर क्या हो.
ऐसा न हो काश कभी प्यार में वादे टूटे तो, दो दिल रूठे तो फिर क्या हो. हम तो चले आए सनम तुझको मनाने, हम तो चले आए सनम तुझको मनाने, चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने.
गोरे गोरे ओ बाके छोरे, कभी मेरी गली आया करो.
गोरी गोरी ओ बाकी छोरी, चाहे रोज बुलाया करो.
रोज रोज मुलाकात अच्छी नहीं, प्यार में ऐसी बात अच्छी नहीं. थोड़ा थोड़ा मिलना, थोड़ी सी जुदाई, सदा चांदनी रात अच्छी नहीं.
छोड़ो छोड़ो जिया न तोड़ो, किसी और को जलाया करो. ओ गोरी गोरी ओ बाकी छोरी, चाहे रोज बुलाया करो.
गोरे गोरे
ओ बाकी छोरी,
कभी मेरी गली आया करो.
ओ गोरी गोरी ओ बाकी छोरी, चाहे रोज बुलाया करो.
होता झक्कास सुटला वारा, वर पतंग पकडा भारा. होता झक्कास सुटला वारा, वर पतंग पकडा भारा. एकमेकांना अडवीत होते, हो एकमेकांना अडवीत होते, हो अडवीत होते, हो अडवीत होते. बाई पतंग उडवीत होते ग बाई मी पतंग उडवीत होते.
पतंग उडवीत होते ग बाई मी पतंग उडवीत होते. नसेल माहीत तुला कधी ते, नसेल माहीत तुला कधी ते, रोज तुझ्या मी स्वप्नी येते, रोज तुझ्या मी स्वप्नी येते. त्या स्वप्नाच्या आठवणीच्या ओझ्या घेशील का, माझा होशील का, होशील का, होशील का, माझा होशील का.
हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
प्रेमास रंग भरताना दुनिये सदा लढावे.
हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
मोहनिया ऐसे जाऊ नको,
रोखनिया मजला पाहू नको.
मोहनिया ऐसे जाऊ नको,
रोखनिया मजला पाहू नको.
गाणे अबोल प्रीतीचे अधरातून जुळावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
पिया न होते मैं ना होते, जीवन.
सुनाता कौन? प्यार मिलन का किसकी धुन पर दिल का साज बजाता कौन? ओ दूर दूर जिस चमन से गुजरे गाती जाए बहार. कौन रे कठपुतली डोरी, कौन संग बांधी, सच बतला तू नाचे किसके लिए? बावरी कठपुतली डोरी, पिया संग बांधी, मैं नाचूं अपने पिया के लिए. ओ, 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 आ. मुरली बैरन भई हो कन्हैया तोरी मुरली बैरन भई, कन्हैया तोरी मुरली बैरन भई. बावरी बावरी मैं बन गई रे कन्हैया तोरी मुरली बैरन भई, कन्हैया तोरी मुरली बैरन भई.
आगा वैकुंठीच्या राया, आगा वैकुंठीच्या राया, आगा वैकुंठीच्या राया, आगा वैकुंठीच्या राया, आगा विठ्ठल सखया, आगा विठ्ठल सखया, आगा नारायणा, आगा नारायणा, आगा वसुदेव नंदना, वैकुंठीच्या राया, आगा वैकुंठीच्या राया, वैकुंठीच्या राया, विठ्ठल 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 विठ्ठल. आवाज येऊ द्या सगळ्यांना मिळून.